मंडळी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या सात महिन्यांपासून manoj jarange patil झटतायत. दरम्यान सरकारला दोन वेळा मुदत देऊनही ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे आता जरांगे पाटलांनी मुंबईत उपोषण करण्याचं हत्यार उपसलंय. लाखो मराठा समाज बांधव महाराष्ट्रातून मुंबईकडे निघालेत. हातात भगवे झेंडे, डोक्यात भगव्या टोप्या असं त्या पायी मोर्चाचं स्वरूप आहे. मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आता परत माघारी फिरायचं नाही अशी सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे. दरम्यान आता मुंबईत जाईपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या या पदयात्रेत अजून किती मराठा बांधव सामील होत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण आक्रमक झालेला हा मराठा समाज जर अशा लाखोंच्या संख्येनं मुंबईत पोहोचला तर सरकारला हे आंदोलन जड जाऊ शकतं असं बोललं जात आहे. कारण तशा वेळी प्रशासन सुद्धा अकार्यक्षम होईल असं बोललं जात आहे. म्हणूनच येत्या काळात जरांगे पाटलांचे आंदोलन सरकारला जेरीस आणणार का, जरांगे पाटलांनी सरकारला नेमका काय इशारा दिलाय त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, manoj jarange हे जालन्यातून निघत बीड, अहमदनगर असा प्रवास करत आज पुण्यात पोहोचले. एकूणच प्रत्येक जिल्ह्यातून लाखो मराठे त्यांच्या आंदोलनासोबत जोडले जात आहेत. काल परवा तर हजारोंच्या गर्दीमुळे सोलापूर धुळे महामार्ग हा तब्बल चार तास ठप्प झालेला होता. त्यामुळे ही पदयात्रा मुंबईत दाखल झाल्यावर मुंबईत मोठी कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. मंडळी, सुरुवातीला तर जेव्हा manoj jarange हे अंतरवाली सराटीतून निघाले तेव्हा ते भावूक झाले. त्यावेळी बोलताना त्यांनी आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, सव्वीस जानेवारीला मुंबईतील गल्ली गल्लीत मराठा दिसणार आहे, आता मला गोळ्या घातल्या तरी मी मागे हटणार नाही, मी मरण्यास भीत नाही, समाजासाठी मी लढत राहणार आहे, आज गावातून बाहेर पडताना त्रास होतोय पण तरीही मराठ्यांनी आरक्षण घेण्यासाठी माझ्या मागे पुन्हा एकदा ताकदीनं उभं राहा असं आवाहन manoj jarange patil यांनी केलं आहे. manoj jarange patil यांनी शनिवारी सकाळी अकरा वाजता मुंबईकडे कूच केली आहे. या दरम्यान सुरुवातीला जरांगेंच्या कुटुंबियांनी त्यांची भेट घेतली. त्यानंतर गेवराई तालुक्यात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. जेसीबीच्या साहाय्यानं त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर दुपारचं जेवण कोळगाव इथं करून त्यांनी त्यांचा पहिला मुक्काम मातोर इथं केला. एकवीस जानेवारीला जरांगे पाथर्डी इथं पोहोचले. तिथे त्यांनी बच्चू कडू यांच्यासोबत दुपारचं जेवण केलं. त्याच रात्री त्यांनी बारा बाबडी इथल्या मुस्लिम मदरशामध्ये आपला मुक्काम केला. त्यावेळी इतिहासात पहिल्यांदाच मदरस्यावर भगवा फडकवून जरांगे पाटलांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवून आणलं. बहुसंख्य मुस्लिमांनी त्यावेळी मराठा आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. त्यानंतर बावीस जानेवारीला जरांगे पारनेर तालुक्यातल्या सुपा इथं पोहोचले. सुप्यातल्या भर सभेत एका आजींनी मनोज जरांगेंची दृष्ट काढली. त्यानंतर अहमदनगरमध्ये मनोज जरांगेंच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती झाली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी आरक्षण मिळाल्यावर आपण अयोध्येला जाणार आहोत असं जाहीर केलं. त्याचबरोबर जरांगेंनी मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून रामाला साकडंही घातलंय. रात्री manoj jarange Ranjangaon इथं पोहोचले आणि इथंच त्यांनी रात्रीचा मुक्काम आणि जेवण केलं. दरम्यान manoj jarange यांना भेटायला पहाटे छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांचं शिष्टमंडळ आलं होतं. दरम्यान आपण आपल्या मागणीवर ठाम असल्याचं शिष्टमंडळाला त्यांनी कळवलं.
तर आपण मुख्यमंत्री यांच्याशी बातचीत करणार असल्याचं शिष्टमंडळानं सांगितल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. तर आज सकाळी आठ वाजता रांजणगावातून जरांगे पुढच्या प्रवासाला निघाले. त्यानंतर कोरेगाव भीमा इथं त्यांनी दुपारचं जेवण केलं. दरम्यान त्याचवेळी manoj jarange patil यांचं पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर या गावात जोरदार स्वागत करण्यात आलं. jarange patil यांचं स्वागत करण्यासाठी मराठा समाजाची दुतर्फा गर्दी झाली. विशेष करून मराठा समाजातील तरुणांची या रॅलीमध्ये आणि स्वागतासाठी मोठी गर्दी झालेली होती. सोबतच त्यांच्या रॅलीमध्ये अनेक महिलाही घोषणा देत सहभागी झाल्या होत्या. आज manoj jarange चंदननगर खराडी बायपास इथं रात्रीचा मुक्काम आणि रात्रीचं जेवण करतील. पण एकूणच manoj jarange हे त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. आरक्षण मिळालं नाही तर उपोषण आणि मिळालं तर गुलाल उधळण्यासाठी ते मुंबईत दाखल होणार आहेत. एकूणच आज हजारो लोक या पदयात्रेला जोडली जात आहेत. ठिकठिकाणी चार चार तास रस्ते बंद आहेत. हजारो लोक त्यांच्या गाड्या घेऊन जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. आता यासोबतच काल जरांगे पाटलांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्याला उद्देशून असं विधान केलं की आम्हाला संयम ठेवण्यास सांगण्यापेक्षा त्यांनी आरक्षण देण्यास उशीर का झाला म्हणून सरकारला धारेवर धरलं पाहिजे. मात्र ते उलटं वागतायत. सात महिन्यात ते एकदाही मराठा समाजाकडे आले नाहीत. त्यामुळे त्यांनी एकदा मराठा समाजासमोर यावं आणि नेमकी भूमिका मांडावी, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी करू. पण मंडळी, नुकत्याच आलेल्या बातमीनुसार आजपासून महाराष्ट्रात मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगातर्फे या संदर्भातील सूचना प्रकाशित करण्यात आलेली असून तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या आठ दिवसांच्या काळात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील लोकांच्या घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सुमारे अडीच कोटी कुटुंबांचं यावेळी सर्वेक्षण केलं जाणार असून यासाठी सव्वा लाख शासकीय कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात केला गेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा मुंबईकडे येत असताना मागासवर्ग आयोगानं तातडीनं हे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सरकारी यंत्रणाही वेगाने कामाला लागली आहे. एकूण एकशे चोपन्न प्रश्न या सर्वेवेळी विचारले जाणार आहेत. पण एकूणच बघायला गेलं तर राज्यातील मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाची लोकसंख्या पाहता हे सर्वेक्षण एवढ्या कमी कालावधीत पूर्ण करणं हे शासकीय यंत्रणेसमोरचं नक्कीच एक मोठं आव्हान असणार आहे. तसंच आता या आंदोलनाची तीव्रता बघायला गेलं तर दिवसेंदिवस या पदयात्रेतल्या आंदोलकांची संख्या हजारोंच्या संख्येत वाढते. पुढे जाऊन मुंबईत जर या आंदोलनानं पंजाबमधल्या किसान आंदोलनाचं स्वरूप घेतलं तर सरकारचं टेन्शन वाढू शकतं. मुंबईतले रस्ते जाम झाले तर मुंबईत जीवनावश्यक वस्तू पोहोचणं अवघड होऊन बसेल. त्यामुळं आगामी काळात त्या आंदोलनाने रौद्ररूप धारण केलंच तर गोष्टी अवघड होऊन बसतील, कारण ठिकठिकाणी जरांगेंच्या समर्थनार्थ लोक या आंदोलनासाठी मदतीला धावून येत आहेत.
मुंबईत मराठा बांधवांची जेवणापासून सगळ्या गोष्टींची सोय करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षण यात्रा पुणे जिल्ह्यातून मुंबईकडे जात असून त्यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाज हा एकत्रित आहे, तरीही त्यांच्या लक्षात येत नाही हे आंदोलन किती गांभीर्यानं घ्यायचं. शब्द दिल्यामुळे त्यांना यायला लाज वाटत असेल, त्यामुळे सरकारनं शहाणपण घेतलं तर बरं राहील. समाजाला वेड्यात काढणं सोडावं. आरक्षण मिळालं तरी माझ्या जातीपुढे अनेक प्रश्न आहेत. तसेच मारण्याचा प्रयोग केला तर महाराष्ट्रातला एकही रस्ता वर्षानुवर्ष खुला राहणार नाही. हेही चॅलेंज बघायचं असेल तर बघावं. मराठ्यांची दिशा आणि मराठ्यांचं वारं कुठल्या दिशेनं आहे हे सरकारला पण कळत नाही. सत्तेचा राग डोक्यात ठेवून काम करत असाल तर सत्ता येत असते आणि जात असते, पण मराठे कायमच्या आयुष्यातून राजकीय सुपडा साफ करतील असा इशाराच जणू सरकारमधील नेत्यांना जरांगे पाटलांनी दिलाय. दरम्यान पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की आंतरवालीत काही चूक नसताना सरकारनं प्रयोग केला, त्यामुळे आम्ही यावेळी सावध आहोत. आरक्षण असलेला आणि आरक्षण नसलेला मराठा एकत्र आला नाही तर आरक्षण सोडून अनेक प्रश्न आहेत. त्यात जर दरी निर्माण झाली तर पुन्हा ते कधीही एकत्रित येणार नाहीत. सरकार झोपी गेले का? त्यांना हे दिसत नाही का? लेकर मोठी करायची तर संघर्ष करावा लागणार आहे. मुंबईकरांनी तांब्या भरून पाणी द्यावं अशी अपेक्षा आहे आम्हाला. समाजासाठी थोडा त्रास सहन करावा. सर्व जाती धर्मातील मुंबईच्या लोकांना हात जोडून आव्हान आहे. शांततेत आमरण उपोषण करणारच. समाजासाठी मी माझ्या जीवाची पर्वा करत नाही, मी मरायला सुद्धा भीत नाही असंही जरांगे पाटील म्हणाले. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांना मुंबईत येण्यापासून रोखा अशी विनंती करणाऱ्या याचिकेची उच्च न्यायालयानं दखल घेतली आहे. अखिल भारतीय माळी समाजाचे अध्यक्ष शंकरराव लिंगे आणि गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या दोन स्वतंत्र फौजदारी याचिकांची न्यायमूर्ती रेवते मोहिते डेरे आणि मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं चोवीस जानेवारीला सुनावणी निश्चित केली. त्यामुळे या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण आता जरांगेंच्या भूमिकेवर आता सरकार नेमकं काय पवित्रा घेईल हे आता आपल्याला आगामी काळातच समजेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, मनोज जरांगेंच्या आंदोलनाला यश येईल का? मुंबईत जरांगे सरकारच्या नाड्या टाईट करण्यात यशस्वी होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.